अमितने गावाला येऊन वेगवेगळ्या डिशेस ट्राय केल्या आणि खूप साऱ्या मस्त मस्त डिशेस करून आम्हाला खायला घातल्या. आजची डिश लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीची आहे. तर अमित, आज तू काय बनवणार आहेस आमच्यासाठी?
क्रिस्पी चिकन.
सर्वात आधी बोनलेस चिकनला स्वच्छ करून त्याला हॅमर करून घ्यायचे, जेणेकरून मसाले पूर्णपणे चिकनमध्ये मुरतील. त्यामुळे ह्याला हॅमरिंग करणं जरुरी आहे. म्हणजे चिकनला एकदम फ्लॅट करून टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्याला पसरवून ठेवायचं आहे. फ्लॅट केल्यामुळे मसाले मस्त त्यामध्ये मुरले जातात, म्हणून अशा पद्धतीने त्याला फ्लॅट करून घ्या. चिकनला व्यवस्थित फ्लॅट करा. जेवढं छान तुम्ही फ्लॅट कराल ना तेवढे मसाले छान मुरतील आणि त्यांना असं पसरवून ठेवा. आता आपण चिकन ज्यात घोळवायचे ते पिठाचं बॅटर तयार करून घेऊया. तर तांदळाचे पीठ, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर हे सर्व समप्रमाणात घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सर्व तिन्ही पिठे आपल्याला समप्रमाणात घेऊन त्यांना मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला रोस्टेड केलेली कसुरी मेथी टाकायची आहे, ती व्यवस्थित टाका. आणि त्याच्यानंतर ड्राय रोजमेरी अँड थाईम हे मिक्स हर्ब्स आहे जे आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला स्वीट पॅप्रिका टाकून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे स्वीट पॅप्रिका नसेल तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडीचा पावडरचा वापर करू शकता. त्याचबरोबर मीठ आणि बेकिंग सोडा टाकून एक चम्मच छोटासा बेकिंग सोडा त्यामध्ये टाका आणि सर्व मिक्स करा. हे झालं आपलं पिठाचं बॅटर तयार. आता चिकनला मॅरिनेट करून घेऊया. चिकनचे मॅरि मॅरिनेशनसाठी आपण त्यामध्ये स्वीट पॅप्रिका टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर मीठ आणि बेकिंग सोडा टाकणार आहोत आणि रोजमेरी अँड थाईम हे टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर ह्यामध्ये जाणार आहे ते म्हणजे लबान. लबान ही एक सॉल्टेड लस्सी आहे जी आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे. लबान ह्या चिकनसाठी मस्ट इम्पॉर्टंट आहे. आता ह्यामध्ये जाईल ते स्प्राईट. आपण ह्यामध्ये थोडंसं स्प्राईट टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून चिकनला सर्व मसाले व्यवस्थित लागतील. अशा पद्धतीने आपण चिकन मॅरिनेशन होण्यासाठी ठेवून टाकणार आहोत. आता अंड्याचं बॅटर तयार करून घेऊया. तर दोन अंडी फोडून घेतले आहेत, त्यामध्ये लबान टाकून घेतले आहे. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि रोजमेरी आणि थाईम म्हणजे मिक्स हर्ब ह्यामध्ये टाकून घेऊया. आता आपल्याला त्यामध्ये स्वीट पॅप्रिका, ती नसेल तर काश्मीरी रेड चिली पावडर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करा. गावाकडे कुठलेही इन्स्ट्रुमेंट नव्हते म्हणून अमितने हातानेच मिक्स केले. आता ह्याच्यामध्ये थोडासा कॉर्नफ्लॉवर टाकला, कारण की हे बॅटर आपल्याला स्टिकी करायचं आहे म्हणून. आता हे बॅटर आपल्याला मस्त हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला स्प्राईट टाकून मिक्स करायचं आहे. झाली आपली प्रिपरेशन सर्व ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. अमित स्वच्छतेची सुद्धा तेवढीच काळजी घेत होता. तो जास्त काही पसारा करून ठेवत नव्हता.
आता चिकनला आधी अंड्याच्या बॅटरमध्ये घोळवायचं आणि त्याच्यानंतर जे पिठाचं बॅटर आपण तयार केलेलं आहे त्यामध्ये मस्तपैकी घोळवून घ्यायचं आहे. पीठ अक्षरशः व्यवस्थित कोटिंग झालं पाहिजे आणि नंतर गरम गरम तेलामध्ये त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी क्रिस्पी आपल्याला चिकन तयार करायचं आहे. असं अंड्याचं बॅटर नंतर पिठामध्ये घोळवून त्याला मस्त तेलामध्ये गरमागरम असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. अतिशय क्रिस्पी असं चिकन तयार होतं. मग काय, तुम्ही पण तुमच्या किचनमध्ये उद्या रविवार आहेच तर रविवारी हा पदार्थ नक्की करून बघा. लहानांपासून मोठे सर्वजण अगदी खुश होऊन जातील. खरोखर लहानांना तर हा पदार्थ खूपच आवडेल, कारण की खूप खूप मस्त असा हा पदार्थ आहे. क्रिस्पी चिकन करून बघा, नक्कीच आवडेल.